नेत्यांची ठाकरेंकडून शिंदेकडे जाण्यासाठी मोठी रांग लागलेली आहे. आपण याला स्पर्धाही म्हणू शकतो. कोण आधी ठाकरेंना सोडतो आणि शिंदेकडे जातो असंच काहीसं रोज घडताना दिसतंय. मिशन टायगरची चर्चा झाली. विद्यमान आमदार खासदार ठाकरेंना सोडून शिंदेकडे जाऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यातच माजी आमदार, खासदार, नगरसेवक असे प्रवेश होत असताना आता विद्यमान सुद्धा शिंदेकडे जाणार आहेत. दापोली नगरपंचायतीचे पाच विद्यमान नगरसेवक हे ठाकरेंना सोडून शिंदेकडे जाण्याच्या तयारीत आहेत. विशेष म्हणजे वेगळा गट स्थापन करून हे नगरसेवक शिंदेकडे जाणार आहेत. नगरसेवकांनी जिल्हा प्रशासनाला पत्र देत कागदोपत्री सर्व प्रक्रिया पूर्ण करूनच हे नगरसेवक प्रवेश करणार आहेत, जेणेकरून अपात्रतेची कारवाई नको. हे पाचही नगरसेवक मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. संजय कदम हे राष्ट्रवादीचे नेते होते. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीतून ठाकरेंकडे जात दापोली विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचा योगेश कदम यांनी पराभव केला होता. त्या दरम्यानच हे नगरसेवक सुद्धा ठाकरेंकडे गेले होते. मात्र आता त्यांनी पुन्हा पक्ष बदलत विलास शिवगण, अनवर रखांगे, मेहबूब तळघरकर, संतोष कलकुटके, अश्विनी लांजेकर यांनी वेगळा गट स्थापन केला आहे. त्यामुळे दापोली नगरपंचायतीची समीकरणं बदलू शकतात असंच बोललं जात आहे.
नमस्कार, मी विलास शिगवण आणि माझे सहकारी चार नगरसेवक असे आम्ही एकूण पाच जण. पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आम्ही राष्ट्रवादी या चिन्हावर निवडून आलेले सात जण होतो, आठ जण. त्यातल्या सात जणांनी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात ह्या विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी प्रवेश केला. तर त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात असून आता ही सत्ता येईल यू बी टीची असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं आणि विकास तर ठप्प होता दापोलीचा. तर त्या दृष्टीने आम्ही हे डोळ्यासमोर ठेवून निव्वळ आमची कामं वार्डातली व्हावीत यासाठी आम्ही यू बी टीमध्ये प्रवेश केला. परंतु त्यानंतर जे विधानसभेचे निकाल लागले त्या निकालात पूर्णपणे यू बी टीचा पराभव झाला. त्यामुळं आमची परत पूर्णपणे निराशा झाली आणि जी कामं त्याच वेळेला नामदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत दापोली तालुक्यात आणि शहरातही जिथे दादांचे जे नगरसेवक होते त्यांच्या वार्डात जी कामं होत होती ते आम्ही पाहत होतो. आणि अक्षरशः माझ्या वार्डात तीस मीटरचा साधा पेवर ब्लॉकचा रस्ताही मी करू शकलो नाही तीन वर्षात, अशी परिस्थिती होती. अशा वेळेला जर आणि आता तर दादा मंत्री झाले तर मी बघत होतो की इतके सगळीकडे कामं चालू आहेत, परंतु आमचे वार्ड जे अक्षरशः ओस पडल्यासारखे राहिले होते. तर त्याच्यात चांगला विकास व्हावा, त्याच्यातले जे कामं आहेत ज्यासाठी आम्ही निवडून आलो आहे ती कामं लोकांची व्हावीत म्हणून निव्वळ आम्ही पाच जणांनी हा निर्णय घेतला की आता दोन वर्ष उरलेत, तीन वर्ष तर संपलेली आहेत, अजूनही पुढची दोन वर्ष अशीच घालवायची का? तर त्यापेक्षा आपण आपल्या वि-, पुढचा विचार करून, आपल्या वार्डांचा विचार करून, आपल्या शहराचा विचार करून, शहराचा जो दादा विकास करतायत त्याच्यात आपलाही सहभाग व्हावा किंवा आपल्या काही डोक्यातल्या कल्पना असतील शहराच्या बाबतीत त्या दादांकडे बोलून त्याचाही, अ, निपटारा करायचा आणि बरीचशी कामं जी प्रलंबित आहेत ती पूर्ण करावीत म्हणून निव्वळ आम्ही हा विचार केला आणि आज आम्ही गट स्थापन केलेला आहे आणि उद्या दादांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाला आम्ही त्यांना एक चांगल्या प्रकारचं बक्षीस द्यायचं आणि उद्या आम्ही प्रवेश करायचा असं ठरवलेलं आहे.
दोन हजार बावीसमध्ये दापोली नगरपंचायतीची निवडणूक झाली होती. त्यावेळी शिवसेनेतच असलेल्या अनिल परब आणि रामदास कदम यांच्यात वाद होऊन दोघांनी वेगवेगळी ही निवडणूक लढवली होती. त्यात शिवसेनेचे सहा, राष्ट्रवादीचे आठ, भाजपचा एक तर रामदास कदम यांचे दोन नगरसेवक निवडून आले होते. शिवसेनेच्या ममता मोरे या नगराध्यक्ष झाल्या होत्या, तर उपनगराध्यक्ष राष्ट्रवादीचा झाला होता. दोघेही सध्या ठाकरेंसोबत आहेत. मात्र सभापती पदाच्या निवडणुकीत गणितं बदलली होती. आता त्यांनी विकास कामांचं कारण देत थेट शिंदेकडे जाण्याचा निर्णय घेतल्याने याची चर्चा होते. याआधी माजी नगरसेवक हे शिंदेकडे जात होते, आता विद्यमान देखील जात आहेत. भविष्यात मिशन टायगरच्या अंतर्गत कोणते कोणते नेते आणि चेहरे शिंदेकडे जातात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या पक्षप्रवेशाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.